प्रश्न क्रमांक एक, भारतीय पर्वत शिखरामध्ये खालीलपैकी सर्वात उंच शिखर कोणते? आपले ऑप्शन आहे A K two, B Mount Everest, C Kailas पर्वत, डी कळसुबाई. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए के टू. प्रश्न क्रमांक दोन, भारतीय द्वीपकल्पाचे दक्षिण टोक कोणते आहे? ऑप्शन आहे A Chennai, B Thiruvananthapuram, C Kanyakumari, D Madurai. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी कन्याकुमारी. प्रश्न क्रमांक तीन, भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन कोणत्या शहरात आहे? आपले ऑप्शन आहे A Jaipur, B Chandigarh, C Mumbai, D Delhi. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन बी चंदीगड. प्रश्न क्रमांक चार, बॅरेन ज्वालामुखी कोठे आहे? ऑप्शन आहे A Lakshadweep, B Daman, C Diu, D Andaman Nicobar. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन डी अंदमान निकोबार. प्रश्न क्रमांक पाच, भारताच्या दक्षिणेला कोणता महासागर आहे? ऑप्शन आहे ए अरबी समुद्र, बी बंगालचा उपसागर, सी हिंदी महासागर, डी अटलांटिक समुद्र. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन सी हिंदी महासागर. प्रश्न क्रमांक सहा, अमेरिकेच्या मूळ रहिवासी असलेल्या लोकांना काय म्हणतात? ऑप्शन आहे A Negro, B Red Indian, C Indian, यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रेड इंडियन. प्रश्न क्रमांक सात, बिहू नृत्य कोणत्या राज्यातील आहे? ऑप्शन आहे आपले खालीलप्रमाणे ए बिहार, बी पश्चिम बंगाल, सी आसाम, डी जम्मू काश्मीर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आसाम. प्रश्न क्रमांक आठ, हिमालय हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? ऑप्शन आहे ए अवशिष्ट पर्वत, बी वली पर्वत, सी ठोकळा पर्वत, डी ज्वालामुखी पर्वत.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वली पर्वत. प्रश्न क्रमांक नऊ, भारतातील अतिप्राचीन पर्वतरांगा कोणती आहे? ऑप्शन आहे ए हिमालय, बी अरवली, सी सह्याद्री, डी बालाघाट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अरवली. प्रश्न क्रमांक दहा, रिश्टर हे कशाचे तीव्रता मोजण्याचे एकक आहे? ऑप्शन आहे ए ज्वालामुखी, बी मंद हालचाली, सी भूकंप, डी भूपट्ट निर्मिती. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भूकंप.